नमस्कार. आज ज्येष्ठ वद्य सप्तमी. आज आपण संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा तुझी आण पंढरीनाथा. वदनी तुझे मंगल नाम, हृदयी अखंडित प्रेम, नामा म्हणे केशव राजा, केला नेम चालवी माझा. संत नामदेवांनी आपल्या आयुष्यात सर्व प्रकारचे अनुभव घेतले होते. संसारातील विविध आकर्षणे परमार्थातील ब्रह्मरस घ्यायला अडचणी निर्माण करतात. अज्ञान, मोह यांच्या जाळात अडकलेला सामान्य माणूस देहसुखासाठी परमार्थाकडे दुर्लक्ष करतो. शरीर काळाचे भातुके झाल्याने अज्ञानी बाळ जसे खेळण्याबरोबर खेळते, त्याप्रमाणे संसारी मनुष्य शरीर सुखासाठी अहोरात्र कष्ट करतो. हे शरीर सुखच त्याच्या दुःखाला कारणीभूत ठरते. शरीर नश्वर असल्याचे जाणवण्यावर, काळ जवळ येऊन ठेपल्यावर त्याला मरणाचे भय वाटू लागते. ज्याच्यावर प्रेम केले ते दूर झालेले असतात, तेव्हा त्याला माझा जन्म गेला वाया तुझ वीण पंढरीनाथा अशी तीव्र जाणीव होते. नामदेव महाराज या जर्जर देहाचे उपचार नको, तो देवाच्या कारणी लावला तर भले होईल असे वाटून सर्व चित्त भाव पांडुरंगाच्या नामात बुडवून टाकायची भावना बोलवून दाखवितात. एका तीव्र तळमळीत प्राण कासावीस झाल्यावर नामदेवांनी आपला दृढ निश्चय व्यक्त केला. जे काही होणार असेल ते होवो, किंबहुना देह असो किंवा नष्ट होवो, कसलीही फिकीर न करता फक्त पांडुरंगाच्या चरणी दृढ भाव राहावा हीच त्यांची एकमेव अपेक्षा आहे. पंढरीनाथा, तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो की मी आता कधीही तुझ्या चरणांपासून दूर होणार नाही. तुझ्या नामाचा केव्हाही त्याग करणार नाही. ते तुझे मंगलमय नाम माझ्या तोंडी सतत राहो आणि तुझ्याविषयीचे उत्कट प्रेम माझ्या हृदयात अखंडपणे अविरतपणे असो. शरीराचा जसा योग असेल त्याप्रमाणे घडेल. त्या देहाचे काहीही होवो, पण केशवा, हे पांडुरंगा, मी जो तुझ्या नामाचा नियम केला आहे, हृदयी जे तुझे नामच ठेवण्याचा निश्चय केला आहे, तो तू पूर्णांशाने तडीस ने. संत नामदेवांनी अक्षरशः भोगवरी आम्ही घातला पाषाण असे म्हणून आपली विषय सुखाविषयीची देहासक्तीची दीनता दूर केली आणि दृढतेने शुद्ध भावाने अन्य उचापती न करता मुखी फक्त विठ्ठलाचे मंगल नाम आणि हृदय त्याच्याविषयी प्रेम पाण्याने स्वीकारल्यावर जोर देऊन भक्तीचे एक उज्ज्वल स्वरूपच स्पष्ट केले आहे.
भक्ती सर्व भावे ध्यान करण्यात आहे. चरण न सोडी सर्वथा म्हणताना सुखासाठी बाह्य साधनांचा, शरीर सुखाचा त्याग करून देह सुखांविषयी सर्वस्वी उदासीनता होऊन फक्त विठ्ठल चरणाची ओढ लावून घेणे होय, ते त्यांनी केले. फक्त विठ्ठलाने त्यांना योग्य तो सहयोग द्यावा असे वाटते. भक्ती याचा अर्थ भगवंताविषयी निरपेक्ष निरतिशय प्रेम. तसे प्रेम यावे यासाठी नामदेव प्रयत्न करीत आहेत. शुद्ध अंतःकरणाने प्रेम हेच ध्येय ठेवल्यावर भक्तिमार्गही सोपा होतो. भगवंताला अभिमानरहित होऊन येथे शरण गेल्याने, नामाच्या साह्याने भगवंताचेच होऊन राहिल्याने त्यांना भगवंताच्या चरणाशिवाय काहीच दिसेनासे होते. भक्तीचा एक प्रकार म्हणजे सर्व संग परित्याग करून भगवंताचे होणे, निग्रहाने त्यांच्या पुढे बसणे, अखंड सहवास मिळवून भगवंताच्या सहकार्याची अपेक्षा करणे, ती येथे नामदेव करताना दिसतात. श्रद्धा हा अत्यंत प्रभावी सद्गुण येथे नामदेवांच्या वाणीत येतो. श्रद्धा हीच खरी महादक्षिणा. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही, असे तुकाराम महाराजही म्हणून गेलेत. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.